देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
देवळा रोड या रस्त्याने निघाले आहोत. अशा प्रकारे सहलीकडे आम्ही
नको ते चॉकलेट बिस्किट, समजून घ्या हो मला नीट. घरामध्ये बसून राहायचं ना,
गार हवा आणि सगळीकडे हिरवळ, छान हिरवळ आहे.
घ्यायची हाय.
या सर्व हिरवळीचा आनंद हे विद्यार्थी घेत आहेत. आणि आता जुना मारुती या तीर्थक्षेत्राकडे आणि सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक आणि आता हळूहळू आपण ज्या ठिकाणी पोहोचणार आहे ते स्थळ आहे जुना मारुतीपाडा, म्हणजे देवळा गावाची जुनी वस्ती होती तिथं. त्या वस्तीवरती तिथं एक मंदिर आहे, मारुतीचं मंदिर. त्या मंदिराकडे आपण जात आहोत. अतिशय निसर्ग वातावरण,
या वातावरणामध्ये आपण ओके ओके ओके, चला चला, हळू चला, व्यवस्थित चला, छान चला, गाड्या पहा. सहलीचा आनंद घेताना हे सर्व मुलं लांबवर दूरवर अशी सहल, साधारणतः 10 किलोमीटर अंतरावरची ही सहल आहे. एका बाजूला वाहने आणि एका बाजूला रस्त्याच्या कडेने हे पायी चालणारे विद्यार्थी
असं आपल्याला इथं पाहायला मिळतं.
सगळ्यांनी बघा, बोलू नका, बोलू नका, बोलू नका. आपण सहलीला जात असताना रस्त्यामध्ये आपल्याला मूर्ती, गणेशाच्या मूर्ती कशा तयार करतात या संदर्भात इथं आपल्याला पाहता येते. बोलू नका, ऐका. तर बघा, इथे या ठिकाणी मूर्तीच्या ज्या काही छोट्या छोट्या बारीक बारीक भाग आहेत ते बारीक भाग भरून त्या भरण्याचं काम इथं हे इथं करतायत. आणि या अशा छोट्या छोट्या मूर्ती थोड्या वेळाने हे रंगीत या इकडे या बाजूला इथं रंग देण्याचं काम चालू आहे. इथं बघा, इथं बघा, इथं या.
मूर्तींकडे दाखवा. किती सुबक आणि छान मूर्ती आहेत, मनाला मनमोहक करणाऱ्या. मी तर खरं तर या कलाकारांचं या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. त्यासाठी कलाकारांसाठी क्लॅप्स गो. विशेष करून आपल्याला त्यांनी इथं आपल्याला प्रवेश दिला, या अनेक मूर्ती पाहायला आपल्याला मिळाल्या, याचा आनंद देखील आपल्याला मिळाला. आणि तर त्यांच्या मनामध्ये असणारं कौशल्य ते गणपती मूर्तीमध्ये सादर करतात आणि त्या मूर्ती जेव्हा अर्पित केल्या जातात त्यावेळेस खऱ्या अर्थाने त्यांना प्राप्त होतं. म्हणून दैवी रूप प्राप्त करणाऱ्या अशा सर्व कलाकारांना हात जोडून त्यांना क्लॅप झाली पाहिजे पुन्हा. कोणती कोणती? Special claps go.